जय गुरु. कृपया आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
भक्ती करत असताना सगळे लोक जरी आपल्याला दिसत असले तरी भक्ती करण्याच्या पाठीमागचा प्रत्येकाचा उद्देश मात्र वेगवेगळा आहे. भक्ती करताना सगळे दिसतात, पण भक्ती करण्याच्या पाठीमागचा प्रत्येकाचा उद्देश वेगवेगळा आहे. कोणी दुःख निवृत्ती करता भक्ती करतात, ते करणं न करणं त्यांचा प्रश्न आहे. आर्तपीडा जी दूर करते ती भक्ती. दुःख निवृत्ती करता ही भक्ती केल्या जाते, ज्ञान प्राप्ती करता ही भक्ती केल्या जाते. जिज्ञासू ज्ञान प्राप्ती करता भक्ती करतात, धन प्राप्ती करता ही अर्थ प्राप्ती करता ही भक्ती केल्या जाते, विषय प्राप्ती करता ही भक्ती केल्या जाते. संसारी लोक विषय प्राप्त व्हावं, विषय पूर्ण व्हावे याकरता भक्ती करतात. नवे नवे मोक्ष प्राप्ती करता ही भक्ती केल्या जाते. ज्ञान प्राप्त झाल्यानंतर त्याचा विशिष्ट आनंद भोगण्याकरता देखील भक्ती केल्या जाते. जगातील नानाविध प्रकारचा लाभ प्राप्त व्हावा याकरता देखील भक्ती केल्या जाते. बरं का. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जसं अलीकडच्या काळामध्ये अनेक रोगावर एकच इंजेक्शन आहे, रोग कोणताही असो, आहे की नाही, अनेक रोगावर एकच इंजेक्शन आहे. जसं आपण ते काय नाक कान घसा तज्ञ आहे की नाही, नाक कान घसा तज्ञ एकच डॉक्टर आहे सगळ्या याला. तज्ञ या शब्दाचा अर्थ काय, बाकीच्या बाबतीत अज्ञ त्याला म्हटलं जातं तज्ञ. विठ्ठल. नाहीतर बरेच डॉक्टर असे आहे की ज्यांना पायातलं कळतं, हाडातलं कळतं, त्याला पोटातलं कळत नाही. ज्याला पोटाचं कळतं त्याला डोक्यातलं कळत नाही, ज्याला डोक्याचं कळतं त्याला हृदयाचं छातीचं कळत नाही. बरं, प्रत्येक रोगाकरता वेगवेगळा डॉक्टर आहे. बरं, प्रत्येक रोगाकरता वेगवेगळा डॉक्टर आहे. हो, आणि म्हणून कधी काय एखाद्या वेळेला जर पेशंट आजारी पडला आणि असे चार पाच जर जर त्याचं जर वेगवेगळ्या ठिकाणचं दुखणं असलं आणि चार पाच डॉक्टर जर त्याला तपासण्याकरता आले तर पेशंट एवढा घाबरतो, एवढा घाबरतो, त्याला असं वाटतं आता काही खरं नाही आपलं, आहे की नाही, आता झाला आपला कार्यक्रम संपला. हो, एका एका रोग्याला तपासण्याकरता चार चार डॉक्टर येतात बरं का. चार चार माणसं कुठं असतात?
माणूस मेल्यानंतर त्याला पोचवायला किती जण असतात? बोला ना. माणूस मेल्यानंतर त्याला पोचवायला किती असतात? चार खांदेकरी आणि एक काय म्हणतात त्याला, टिटोदरी ना, मळकदरी आहे की नाही? त्याला पोचवायला सुद्धा पाचच माणसं असतात आणि ते पाच माणसं, पाच डॉक्टर, अगोदरच डॉक्टर त्याला पेशंटला भेटण्याकरता येतात. त्यावेळेला रोगी घाबरतो, आपलं काही खरं नाही, आता आपला कार्यक्रम संपला बरं का. परंतु आता मात्र असे काही इंजेक्शन आहे, अशा काही गोळ्या आहे, 100 रोगावर 100 आजारावर एकच गोळी आहे. काय त्या गोळीचं नाव? पॅरासिटामॉल आहे की नाही? 100 आजारावर एकच गोळी चालते, तसं 56 रोगावर एकच इंजेक्शन आहे बरं का. रोग कोणताही असो, इंजेक्शन मात्र एकच. तसं आमचं हरिनाम रूपी हे जे औषध आहे, दुःख निवृत्ती करताही तेच, धन प्राप्ती करताही तेच आहे, ज्ञान प्राप्ती करताही तेच आहे, विषय प्राप्ती करताही तेच आहे आणि मोक्ष प्राप्ती करता देखील तेच.